MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. अनेक दिवस प्रवाशांचा आग्रह असणारी म्हसवड मुंबई ही राज्य परिवहन महामंडळाची बस नुकतीच सुरू करण्यात आली असून प्रवाशांनी या बस सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन दहिवडी आगाराचे आगार प्रमुख कुलदीप डुबल यांनी केली आहे. म्हसवड मुंबई ताराराणी ST बस सेवा सुरू करण्याबाबत म्हसवड आणि पंचक्रोशीतील अनेक प्रवाशांचा अनेक दिवसाचा आग्रह होता. प्रवाशांच्या मागणी लक्षात घेऊन दहिवडी आगाराचे आगार प्रमुख कुलदीप डुबल यांनी ही बस सेवा नुकतीच सुरू केली. धुळदेव येथील धुळोबा मंदिराचे पुजारी महादेव बाबा कोळेकर यांच्या हस्ते नवीन बस गाडीचे पूजन करून श्रीफळ वाढवून या बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, म्हसवड आगाराचे वाहतूक निरीक्षक अजित भोसले आणि विश्वास माने, संजय कळढोणे, वैभव माने, माणिक झगडे, अरमान तांबोळी इत्यादी मान्यवर तसेच प्रवासी उपस्थित होते. प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या हस्ते बसचे चालक विशाल जगदाळे, वाहक अक्षय शिंदे यांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. ही बस रात्री 7 वाजून 15 मिनिटांनी म्हसवड येथून सुटणार असून दहिवडी, मलवडी, बूथ, डिस्कळ, वॉटर स्टेशन, भाडळी, जोशी विहीर, शिरवळ मार्गे मेगा हायवेने मुंबईकडे जाणार आहे. या बस सेवेमुळे म्हसवड आणि पंचक्रोशीतील प्रवाशांना जलद आणि जवळच्या मार्गाने मुंबईला जाता येणार असल्याने प्रवासी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.